नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना राज्यातील राजकीय समीकरण बदलू लागली आहेत. सोलापूरमध्ये घडामोडींना वेग आला आहे. सोलापुरातील माढ्याचे Ajit Pawar गटाचे आमदार बबनराव शिंदे यांनी मोहिते पाटलांना मोठा धक्का दिला आहे. मोहिते पाटलांच्या समर्थकांनी Ajit Pawar गटात प्रवेश केला आहे. महुळा महाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे नगरसेवक प्रकाश नवगिरे यांनी समर्थकांसह राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश केला आहे. प्रकाश नवगिरे यांनी समर्थकांसह राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करतानाच विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा देखील दर्शवला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात घडामोडींना वेग आला आहे. माढा विधानसभा मतदारसंघात आमदार बबनराव शिंदे यांनी मोहिते पाटील गटाला जोरदार राजकीय धक्का दिला आहे. महाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे नगरसेवक प्रकाश नवगिरे यांनी यांच्या समर्थकांसह माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांना समर्थन दिलं आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर बबनराव शिंदे यांना मिळणार समर्थन वाढलं आहे. प्रकाश नवगिरे यांचा जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत आमदार बबनराव शिंदे यांना मोठा फायदा होऊ शकतो. त्यांचा कार्यकर्त्यांशी मोठ्या प्रमाणात जनसंपर्क असणारा नेता बबनराव शिंदे यांच्या गळाला लागला आहे. मोहिते पाटील यांच्या माळशिरस तालुक्यात नगरपंचायतमध्ये आमदार बबनराव शिंदे गटाची नगरसेवक संख्या नगराध्यक्षसह आठ इतकी झाली आहे. आगामी निवड विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सोलापूरच्या राजकारणात मोठे बदल होत आहेत. महाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे नगरसेवक प्रकाश नवगिरे यांनी समर्थकांसह Ajit Pawar गटात प्रवेश केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आज पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.